नमस्कार राशन मोठा भ्रष्टाचार सर्वच राशन होणार चौकशी राशन पुरवठा अधिकाऱ्यांचा इशारा दरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांच्या दखल घेत पुरवठा विभागाने राशन वाटपामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई होणार असल्याचं सांगितलं आहे नमस्कार मी अधिकारी पुरवठा मुबारक आहेत सामाजिक कार्यकर्त्या यांच्या मला एक निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याच्यानुसार बरेच राशन दुकानदार धान्याचा काळा बाजार करत आहेत आणि जे गोरगरेबा राशन आहे रा, ते बाहेर काळा बाजारामध्ये विकले जात आहे किंवा गोडाऊन वरून काही राशन दुकान राशन जे आहे ते काळाबाजार विकले जातात असे तक्रार प्राप्त झालेल्या आहेत परत काही जे लाभार्थी आहे यांचं धान्य काळ्या बाजारात जे काळाबाजार करणार आहे ते घेऊन त्यांची काळा बाजारात विक्री करत आहे असं यांच्याकडून मला निवेदन प्राप्त झालेलं त्यानु आहे त्यानुसार यांच्यावर लवकरच कारवाई करण्यात येईल यांची चौकशी करण्यात येईल आणि जे काही लाभार्थी आहेत त्यांना माझं आवाहन करतो त्यांना व त्यांना हे सांगणं आहे की कोणत्याही राशन रास्तभाव दुकानदारास त्यांनी घरी अंगठी दिले नाही पाहिजेत आपल्या राशन दुकानदा राशन दुकानमध्ये जाऊनच त्यांनी अंगठा द्यायचा अंगठा दिल्याच्यानंतर पावतीनुसार धान्य घ्यायचं पावती प्राप्त झाली याची खात्री करायची आपल्या पावतीवरून आपल्याला धान्य चेक करायचं की आपल्याला किती धान्य पावतीमध्ये आहे त्याची नोंद आहे आणि तेवढं आपल्याला आहे का याची खात्री करायची त्यानुसारच सर्व लाभार्थ्यांनी राशन दुकानदाराकडून धान्य घ्यायचे कोणत्याही लाभार्थ्यांनी आपल्या घरी कोणी राशन दुकानदार येत असेल वर धा घेत असेल तर तसं कोणी करू नये राशन दुकानात नियमानुसार राशन दुकानामध्ये जाऊनच त्यांनी अंगठा द्यायचा आहे आणि धान्य घ्यायचं आहे त्यानुसार या निवेदनामध्ये असं सांगितलेलं आहे की राशन दुकानदार दुकान वेळेवर उघडत नाहीत तर त्यांच्यावर चौकशी करून त्यांना आदेशित केले जाईल की त्यांनी शासकीय नियमानुसार जो काही शासकीय नियम आहे त्या जो वेळ आहे त्यानुसारच दुकान उघडे ठेवतील ते आणि लाभार्थ्यांना त्यांची गैरसोय होणार नाही या उद्देशाने धान्य करते शासनाकडून एका लाभार्थ्याला अंत्योदय असेल तर पस्तीस किलो आणि प्राधान्य कुटुंब असेल तर पाच किलो प्रत्येक लाभार्थ्याला पाच किलो प्राधान्य कुटुंब असेल तर आणि जर अंत्योदय कार्ड असेल तर एका कार्डला पस्तीस किलो असे धान्य आहे तर लाभार्थ्यांनी त्यानुसारच पावतीनुसार आपलं धान्य घेतलं पाहिजे पावतीने घेते मशीन खराब आहे जर राशन दुकानदार कोणी असं म्हणत असेल की त्यांना त्याचा रोल खराब आहे किंवा जे काही कारण सांगत असतील तर राशन दुकानदारांना आम्ही सूचना देऊ की त्यांनी वेळेवर आपली मशीन दुरुस्त करून घ्यावी रोल उपलब्ध करून घ्यावा आणि प्रत्येकाला त्यांनी पावतीनुसार धान्य दिले पाहिजे की जो की महिने मेहन पच्च किलो माल आहे तो दस किलो आहे पंधरा किलो बाकी आहे सर महिने मेहन तो में इनको माल पुर मिळतो शासनाकडून असं कधीच होत नाही की अर्धा माल दिला आणि अर्धा नंतर पुढच्या मेहनत आम्ही नियमानुसार जे काही लिओ येतो शासनाकडनं त्यानुसार आपण प्रत्येक लाभार्थी प्रत्येक राशन दुकानाला रा, धान्य देत असतो आणि त्यांनी फक्त लाभार्थ्यांनी हे करायचं की पावतीनुसार धान्य घ्यायचं